नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आपल्याकडे जर रेशन कार्ड असेल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. आपण जर रेशन कार्डची ई के वाय सी केलेली असेल किंवा केलेली नसेल तरी देखील आपल्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, रेशन कार्ड जर आपल्याकडे असेल तर रेशन कार्डची ई के वाय सी करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर रेशन कार्डची के वाय सी केलेली असेल तर काळजी करू नका, पण तुमची रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे का हे देखील नक्की एकदा चेक करा. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं आपण या व्हिडिओमधून तर जाणून घेणार आहोत. पण मित्र हो, रेशन कार्डची ई के वाय सी अजूनपर्यंत राज्यातील दोन कोटीपेक्षा जास्त रेशन कार्ड धारकांनी आपली पूर्ण केलेली नाही. त्यामुळे दोन कोटी रेशन कार्ड धारकांचं रेशन धान्य, रेशन कार्ड जे आहे ते बंद केलं जाऊ शकतं. त्यामुळे आता अजूनपर्यंत आपण जर रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर आपल्याला आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आपली रेशन कार्डची ई के वाय सी जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. आणि रेशन कार्डची ई के वाय सी करण्यासाठी मित्र हो, आता आपण आपल्या मोबाईलवरून देखील आपल्या रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण करू शकता किंवा आपण आपल्या रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला कोपन मिळतं त्या रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन तुमची रेशन कार्डची ई के वाय सी राहिलेली असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तुमच्या रेशन कार्डवरती ज्या व्यक्तींची नावं आहेत, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये रेशन कार्डवरती जर पाच व्यक्तींची नावं असतील तर पाचही व्यक्तींनी रेशन कार्डची ई के वाय सी करणं बंधनकारक आहे, हे लक्षात घ्या. रेशन कार्डवरील पाच व्यक्तींपैकी जर तीनच व्यक्तींनी रेशन कार्डची के वाय सी पूर्ण केली आणि दोन व्यक्तींनी जर रेशन कार्डची के वाय सी नाही केली तर दोन व्यक्तींचं नाव जे आहे ते रेशन कार्डमधून कमी केलं जाईल. त्यामुळे जेवढ्या व्यक्तींचं नावं रेशन कार्डवरती आहे त्या सर्व व्यक्तींनी रेशन कार्डची ई के वाय सी करणं बंधनकारक आहे आणि यासाठी आपल्याला आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. आता मित्र हो, आपण जर रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण केलेली असेल तर आपली रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे का हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे कसं चेक करायचं चला पाहूया. आणि त्याचबरोबर तुमची जर रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल किंवा तुम्ही केलेली नसेल ती देखील आपण आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करायची या संदर्भात देखील थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी मित्र हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला या ठिकाणी दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. तर गुगल प्ले स्टोअरवरून आपल्याला सर्वप्रथम मेरा ई के वाय सी ही ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ॲपची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी ओपन करा.
ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने या ॲपचं इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक करून याला सर्व परमिशन या ठिकाणी करा. आता मित्र हो, आपल्या जर रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल किंवा आपण जर केलेली नसेल तर त्यासाठी आपल्याला हे ॲप कामाचं आहे. त्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे face R D app not install, म्हणजे आपल्याला सर्वप्रथम फेस आर डी ॲप देखील डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यासाठी डाउनलोड या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर प्ले स्टोअरवरून म्हणजे गुगल प्ले स्टोअरवरून आपल्याला आधार फेस आर डी हे ॲप देखील या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतरच मित्र हो, आपलं जे मेरा ई के वाय सी ॲप जे आहे ते ओपन होणार आहे, हे लक्षात घ्या. जोपर्यंत तुम्ही Aadhaar face R D app open करत नाही तोपर्यंत तुमचा Mera e K Y C app open होत नाही. त्यामुळे दोन्हीही ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे आहेत. दोन्ही ॲपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मी दुसरं जे ॲप आहे आधार फेस आर डी हे ॲप देखील या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे. आता हे ॲप जे आहे ते आपल्याला या ठिकाणी ओपन करण्याची आवश्यकता नाही, ओपन हे ॲप होत नाही. हे ॲप ओपन कशासाठी होतं, जर आपली रेशन कार्डची के वाय सी झालेली नसेल, आपल्याला जर रेशन कार्डची के वाय सी मोबाईलवरून करायची असेल तर तेव्हा आपल्याला या ॲपचं काम पडणार आहे. आता आपली सर्वप्रथम रेशन कार्डची के वाय सी पूर्ण झालेली आहे का नाही हे चेक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला पहिलं जे ॲप आपण डाउनलोड केलेलं आहे मेरा ई के वाय सी हे ॲप आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने ओपन झालेलं दिसणार आहे. जेव्हा तुम्ही Aadhaar face R D app install कराल त्यानंतरच मेरा के वाय सी ॲप जे आहे ते अशा पद्धतीने आपल्यासमोर मित्र हो ओपन होणार आहे. आता आपली के वाय सी रेशन कार्डची झालेली आहे का नाही हे चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पहिला बॉक्स दिलेला आहे पहा, सिलेक्ट स्टेट या बॉक्सवरती आपल्याला या ठिकाणी टच करायचं आहे आणि या दिलेल्या यादीमधून आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय लोकेशन हा पर्याय दिलेला आहे, खाली दिलेला आहे पहा. तर या व्हेरीफाय लोकेशन पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय लोकेशन या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी एंटर आधार नंबर हा बॉक्स ओपन झालेला आहे. या बॉक्समध्ये आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली जनरेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे, कारण त्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. त्यासाठी तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू आहे का हे सर्वप्रथम चेक करून घ्या. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मी आधार नंबर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केलेला आहे. जनरेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर माझ्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. हा दिलेला कॅप्चा जो आहे तो खाली एंटर कॅप्चाच्या बॉक्समध्ये टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी पाहू शकता बेनिफिशरी डिटेल्स दिलेले आहेत. यामध्ये सर्वप्रथम तुमचं नाव, त्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्र, त्यानंतर तुमच्या रेशन कार्डचा क्रमांक म्हणजे नंबर जो आहे रेशन कार्डचा तो दाखवलेला आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे तो दाखवलेला आहे. तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार नंबर देखील आपल्याला या ठिकाणी दाखवले जातील आणि ई केवायसी स्टेटस शेवटी दिलेला आहे पहा. आता ई केवायसी स्टेटसच्या समोर ज्या या ठिकाणी तुम्हाला जर वाय दाखवत असेल तर तुमची रेशन कार्डची केवायसी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि जर तुम्हाला ई केवायसी स्टेटसमध्ये या ठिकाणी काहीही दाखवत नसेल, म्हणजे आता या ठिकाणी काही दाखवत नाहीये पहा, म्हणजे यांची रेशन कार्डची केवायसी पूर्ण झालेली नाही. तर लक्षात घ्या, ज्यांच्या ई केवायसी स्टेटसमध्ये वाय दाखवत आहे त्यांची रेशन कार्डची केवायसी जी आहे ती पूर्ण झालेली आहे, त्यांना काही करण्याची गरज नाही. पण ज्यांना ई केवायसी स्टेटसमध्ये काहीही दाखवत नाही, म्हणजे तिथं वाय वगैरे काहीही लिहिलेलं नाही, अशा लाभार्थ्यांना मात्र रेशन कार्डची केवायसी जी आहे ती पूर्ण करावी लागणार आहे. आता रेशन कार्डची केवायसी कशा पद्धतीने करायची, तर आता आपल्याला या ठिकाणी रेशन कार्डची केवायसी करायची आहे. त्यासाठी खाली दिलेला आहे पहा फेस ई केवायसी, खाली एक पर्याय दिलेला आहे निळ्या कलरमध्ये, मी आपल्याला बाण करून देखील दाखवलेला आहे पहा. फेस ई केवायसी या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. फेस ई केवायसी या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही कन्सर्ट जे आहे ते मागलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ॲक्सेप्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण जे Aadhaar face R D app download केलेला आहे त्या ॲपवरती आपण आपोआप जाणार आहात. या ठिकाणी फक्त आपल्याला व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता हे ॲप जे आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर अशा पद्धतीने ही ॲप जे आहे ते आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे पहा फेस ऑथेंटिकेशन ॲडवायझर. तर या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे जे की आपल्याला आपल्या रेशन कार्डची केवायसी करण्यासाठी आता या ठिकाणी आपल्याला खाली एक बॉक्स दिलेला आहे, यावरती टच करायचा आहे, म्हणजे आपण ही माहिती वाचलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आपल्या मोबाईलमध्येच या ठिकाणी आपली रेशन कार्डची केवायसी करण्यासाठी आपला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेताना आपला पूर्ण चेहरा व्यवस्थित त्या गोलमध्ये दिसला पाहिजे, आपल्या चेहऱ्यावरती लाईटचा फोकस असला पाहिजे. फोटो क्लिक करताना डोळे आपले एक ते दोन वेळा बंद चालू करा आणि त्यानंतरच फोटो क्लिक करा, म्हणजे आपली केवायसी पूर्ण होणार आहे. अशा प्रकारची काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती आपण वाचलेली आहे म्हणून या ठिकाणी या बॉक्सवरती क्लिक करून प्रोसीड या पर्यायावरती आपल्याला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्यासमोर आपली केवायसीचे फोटो जे आहे ते ओपन. आणि केवायसी करताना मित्र हो लक्षात ठेवा, तुम्ही जर चष्मा वापरत असाल तर चष्मा देखील तुम्हाला काढायचा आहे आणि मगच तुमची केवायसी पूर्ण करायची आहे, कारण त्याशिवाय तुमची केवायसी होत नाही. तुम्ही जर चष्मा घालून किंवा गॉगल घालून केवायसी करत असाल, फोटो घेत असाल तर तुमची केवायसी होत नाही. तर अशा प्रकारे मित्रो आपली केवायसी जी आहे ती झालेली आहे, या ठिकाणी दाखवत आहे पहा.
E K Y C register successfully, date आणि टाइम देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता मित्र हो, तुम्ही जर आता ई के वाय सी केलेली असेल तर त्याचं स्टेटस जे आहे ते दोन ते तीन दिवसानंतर अपडेट केलं जातं. त्यामुळे दोन ते तीन दिवसानंतर मेरा ई के वाय सी या ॲपवरती येऊन आता आपण ज्या पद्धतीने आपला आधार नंबर आणि आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आलेला ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर आपल्याला जसं आपलं ई के वाय सीचं स्टेटस दाखवलेलं आहे त्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाय झालेला आहे का पाहायला मिळणार आहे. दोन ते तीन दिवसानंतर चेक करा जर तुम्ही आता ई के वाय सी केलेली असेल तर. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही जर अजूनपर्यंत तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण आपल्याला आता फक्त एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख, शेवटची मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर ऑलरेडी रेशन कार्डची ई के वाय सी केलेली असेल तरी देखील तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे का याचं स्टेटस देखील लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशा प्रकारे मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.